आत्महत्येपासून परावृत्त करण्यासाठी पुणे शहरात झटत आहे कनेक्टिंग सामाजिक संस्था. आतापर्यंत ताणतणावाखाली किंवा आत्महत्येचा विचार मनात घेऊन जगणाऱ्या हजारोंना जगण्याची दिशा दाखवली आहे ती कनेक्टिंग एनजीओनं. आत्महत्या म्हणजे भावविवश मनाचा शरीरावर सरळ सरळ बलात्कार. सद्यस्थिती लक्षात घेता छोट्या छोट्या संकटांनी मानवी मन उद्ध्वस्त होताना दिसत आहे. सुख आणि सक्सेसची व्याख्याच आम्ही आमच्या पद्धतीनं बदलून टाकली आहे. शाळेत शिकणारे विद्यार्थी असोत किंवा ध्येयाचा पाठलाग करणारे तरुण असोत, त्यांना जगण्यापेक्षा पैसा, सुख, संपत्ती हेच महत्त्वपूर्ण वाटू लागलं. म्हणून तर पराजयातून काही शिकण्याऐवजी पराजित झालो म्हणून आयुष्याचा शेवट करताना मागे पुढे पाहत नाही. निधड्या छातीनं संकटाला सामोरे जाणारी भारत मातेची लेकरं एवढ्या कमकुवत मनाची झाली कशी, हा एक महान प्रश्न आहे. सध्याची धावपळ आणि पावलोपावली मनावर होणारे आघात लक्षात घेता आत्महत्या प्रतिबंध करण्यासाठी पुढाकार घेतला आहे तो कनेक्टिंग सामाजिक संस्थेनं. या संस्थेचा जो तो सभासद झटत आहे मानवी मूल्याच्या उत्तम ध्येयासाठी. सध्याचा स्पर्धात्मक प्रवास हा खरंच जीवघेणा ठरत असला तरी स्पर्धेत अपयश म्हणजे आयुष्याचा शेवट हे गणित मात्र चुकीचं आहे. ताणतणावात जगत असताना हेल्पलाईनचा आधार घेऊन जर मन मोकळेपणाने बोलू शकलो तर बदल हा निश्चित जाणून येतो. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. पाडगावकरांचे हे सुंदर काव्य तितक्याच उत्कृष्ट भारदस्त आवाजाने अरुण दाते यांनी सजवलं. पण हे काव्य केवळ बोलण्यापुरतंच आहे का किंवा ऐकण्यापुरतंच आहे का, की आम्ही खरंच आमच्या जगण्यावर निस्सीम प्रेम करत असतो? मग आत्महत्या करतात जी मुलं असतील, जी तरुण पिढी असेल, आत्महत्या करतात, त्यांना थोड्या थोड्या दुःखानं अगदी कोसळून गेल्यानंतर त्यांना वाटतं की हा शेवटचा पर्याय म्हणून आत्महत्या किंवा आपल्या गळ्याभोवती फास आवळणं त्यांना हा निर्णय घेतात किंवा हा ही वाट ते चोकळतात. नेमकं यावर काम करणारी कनेक्टिंग एन जी ओ आहे. आपल्यासोबत असेच एक मित्र आहेत ज्यांनी या सगळ्या गोष्टींवर रिसर्च केला.
मी फर्ग्युसनमध्ये जेव्हा माझं मास्टर्स कंप्लीट करत होतो तेव्हा मी हा रिसर्च टॉपिक निवडला होता. माझं मुख्य एम हाच होतं की तरुण खा जे कॉलेजमध्ये जात आहेत, ज्यांना करिअरचं काही अजूनपर्यंत हे ओढ लागलेली नाही, ओढ आहे पण करिअर त्यांचं सेट झालेलं नाही आहे, आणि परीक्षा, अभ्यास आणि करिअरचं सेटअप या सगळ्यांच्या धावपळीमध्ये ते इतके वैतागून जातात आणि इतके अडखळून जातात की ते आत्महत्यासारख्या पर्यायाचा वापर करण्याचा प्रयत्न करतात. आणि मग हेल्पलाईनचा वापर करताना त्यांना फायदा होतो की नाही, जेव्हा मी हा प्रश्न मला आला आणि मी त्याचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न केला तेव्हा मला असं ठोस कुठे काही एक रिपोर्ट मिळाला नाही, आधार नव्हता की त्यांना फायदा होतो का, ते कॉल करतात त्यांना समाधान मिळतं का. मी त्यांना जे लो जे लोक असे मला मिळाले ते लोक शोधण्यासाठी मी एक टूल वापरलं स्टँडर्डाइज, जे मी परदेशातून इम्पोर्ट केलं होतं. आणि अशा मुलांचे मी दोन ग्रुप बनवले. मला जवळपास आठ साडे सव्वा आठशे विद्यार्थ्यांपैकी एकशे सात विद्यार्थी असे सापडले. हेल्पलाईनवर हेल्पलाईनबद्दल सांगितलं, नंबर्स देण्यात आलं, एका ग्रुपला देण्यात आलं आणि त्यांनी त्या ग्रुपने त्याच्यावर कॉल केलं आणि एका आठवड्यानंतर त्यांचे रे रिटेस्ट घेण्यात आली आणि त्याच्या स्कोअरनुसार ते डायग्नोज करण्यात आलं. तर याचं उत्तर मला असं मिळालं माझ्या रिसर्चनंतर की जे विद्यार्थी हेल्पलाईनवर फोन करतात त्यांच्यात फरक पडतो, त्यांच्या विचारसरणीवर आत्महत्येची जी प्रवृत्ती त्यांच्यात आलेली आहे त्याच्यावर फरक पडतो आणि ती कमी झालेली असते. ज्या लोकांनी कॉल केलं नाही त्यांच्याशी कम्पेअर केल्यावर हे आढळून आलं की त्यांचं कमी झालेलं आहे.
कनेक्टिंगच्या कामाचं स्वरूप एकतर आम्ही प्रिव्हेन्शन म्हणजे तीन लेवलवर काम करतो. प्रिव्हेन्शन लेवलवरती काम करतो, जिथे आत्महत्येपासून कसं प्रतिबंध करता येईल लोकांना, तर त्याच्यासाठी आम्ही आमच्याकडे हेल्पलाईन चालते ज्याच्यावरती लोक फोन करून बोलू शकतात. तर ह्या हेल्पलाईनची वेळ आहे दोन रोज दुपारी दोन ते आठ, तीनशे पासष्ट दिवस हेल्पलाईन चालते. आणि इकडे ट्रेन व्हॉलंटियर आहे ज्यांना आम्ही ट्रेनिंग दिलं आहे की कसं ऐकलं पाहिजे या लोकांचं आणि कसं ऐकून घेतलं आणि लोकांना कशी मदत होऊ शकते, आत्महत्या प्रतिबंध होऊ शकते. तर रोज दुपारी दोन ते आठ दोन नंबर आहेत आमच्याकडे, एक टोल फ्री आहे आणि एक मोबाईल नंबर आहे. तर टोल फ्री नंबर हा one eight double zero two zero nine four three five three हा आहे. मी रिपीट करते, so one eight double zero two zero nine four three five three आणि नम मोबाईल नंबर आहे double nine double two double zero double one double two.
आम्ही जगत असतो आमचं आयुष्य घेऊन. जन्मतात चिकटलेल्या आमच्या जीवलगांचा आम्ही आत्महत्येपूर्वी विचारच करत नाही. आम्ही जगतो आमचं आयुष्य एवढ्या छोट्याशा जगात. वास्तविकता पाहता यशाचं सर्वोत्तम शिखर त्यांनीच गाठलंय ज्यांनी अनेक पराजय, अनेक संकटांना तोंड दिलंय. जीवन हे केवळ देण नव्हे तर ती एक शिकवण आहे. मग आयुष्यात आलेले चढ उतार सहजपणे स्वीकारता आलेच पाहिजेत. आत्महत्येची कारणं अनेक असतात.
मानसिक, शारीरिक, आर्थिक. दररोज दोनशे ते तीनशे जण हेल्पलाईन नंबरवर कॉल करतायत.
आमच्याकडे महिन्याला दोनशे ते तीनशे कॉल येतात, ज्याच्यावरती लोक ज्यांच्या मनामध्ये आत्महत्येचे विचार येतात किंवा काही टेन्शन आहे, निराश आहेत, दुःखी आहेत, असे लोक फोन करून बोलतात, ज्यांना ऐकायला कुणी नाही आहे ज्यांचं किंवा समजून घ्यायला कुणी नाही. तर आम्ही त्यांना कुठलंही मत न लादता त्यांचं पूर्णपणे ऐकून घेतो, जेणेकरून त्यांचे सगळ्या भावना बाहेर पडतील आणि त्यांचे मार्ग मोकळे होऊन ते त्यांचे मार्ग स्वतः शोधू शकतील.
गेली दीड वर्ष मी इथे हेल्पलाईनवर ॲज अ व्हॉलेंटिअर म्हणून काम करतो. त्यामध्ये आम्हाला दोन ते आठ वेळ वेळात आमची हेल्पलाईन चालू असते. त्यामध्ये आम्ही वेगवेगळे कॉल्स आम्हाला येतात लोकांकडून, मग आम्ही ते कॉल्स हँडल करतो. आणि मग ॲक्च्युली आमचा बेसिकली आमचा उद्देश जो आहे हेल्पलाईनचा तो ऐकणं, म्हणजे ऐकून घेणं हा असतो. आम्ही इथे उपदेश किंवा कोणाचाही समुपदेशन करत नाही आहे. बरेच म्हणजे कसं वेगवेगळ्या वयोगटाप्रमाणे वेगवेगळे अनुभव असतात. जसे सिनियर सिटीजन जे असं वयस्कर, त्यांना एकटेपणाचा अनुभव.
सुख समाधानाच्या पाठीमागं धावताना कधी तोल जातो हे कळतच नाही. अपेक्षांचं ओझं घेऊन जगताना अपेक्षा भंग झाला की मग मात्र सगळं संपलं असं वाटतं. पण वास्तविकता पाहता आयुष्यात येणारी प्रत्येक सुख दुःखाची लाट सहजपणे पचवता आली पाहिजे. त्याशिवाय जगण्याचा आनंद लुटताच येणार नाही. केवळ सुख म्हणजे यश नव्हे, तर पराजय, दुःख पचवणं म्हणजे यश हे कळायला हवं.
या ओठानी चिंबून घ्यावी हजारदा ही माती, अनंत मरणे झेलून घ्यावी इथल्या जगण्यासाठी. इथल्या पिंपळ पानावरती अवघे विश्व तरावे, या जगण्यावर या जन्मावर शतदा प्रेम करावे, या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. व्हिडिओ जर्नलिस्ट मिलिंद कुमार सोबत Ravi Bise, Next Generation News, Pune.